संजय राऊत यांनी राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या घेतलेल्या मुलाखतीवर आशिष शेलारांनी तिखट प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
दिवस संध्याकाळी रात्री सिनेमा बघायचे, घर परिवाराबरोबर फाफडा जिलेबी खायची, मित्रांबरोबर गप्पा मारायचा. यांना मुंबईकरांशी काय लेनदेन आहे? मुंबईच्या विषयाशी काय संबंध आहे? मुंबईकरांसाठी कधी रस्त्यावर आलेत का? मुंबईकर जेव्हा पुरात अडकले त्यावेळेला कोणी बंगल्यावर तर कोणी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होते. हे दोन भाऊ पुराच्या सव्वीस जुलैच्या वेळेला मुंबईकरांसाठी कुठे दिसले का? तुमच्या घरातल्या व्यक्तीला तुम्ही जिंकवू शकला नाहीत, त्यांना लोकांनी घरी बसवलं आणि ज्यांनी घरी बसवलं त्या उबाठा सेनेबरोबर तुम्ही हातमिळवणी केलीत आणि त्यामुळे मतदारांनी ज्यांना बसवलं, सत्तेमध्ये सेवा करण्याची संधी दिली, त्यांच्यावर तुम्ही टीका करताय. पहिलं तुमच्या घरातल्या लोकांना कोणी घरी बसवलंय ते आधी बघा.